अखेर दोन्ही राष्ट्रवादी एकत्र, युतीत लढण्याचा निर्णय, भाजपविरोधात एल्गार, नवी समीकरणं, राजकारण बदलणार. नमस्कार, मी कविता. अखेर कोल्हापुरात दोन्ही राष्ट्रवादी एकत्र आले आहेत. चंदगड नगरपंचायत निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शरद पवार गट आणि अजित पवार गट यांनी एकत्र येत राजर्षी शाहू विकास आघाडीच्या नावाने निवडणूक लढवण्याचा ऐतिहासिक निर्णय घेतला. गडहिंग्लज येथे झालेल्या पत्रकार परिषदेत मंत्री हसन मुश्रीफ यांनी ही घोषणा केली. डॉक्टर नंदाताई बाभुळकर आणि माजी आमदार राजेश पाटील यांनी राजकीय मतभेद बाजूला ठेवून एकीचा निर्णय घेतला आहे. भाजप पुरस्कृत शिवाजी पाटील यांच्या विरोधात एकसंघपणे लढण्याचा इशारा देत दोन्ही गटांनी युतीचा पाया भक्कम केला. मंत्री हसन मुश्रीफ यांच्या म्हणण्यानुसार या युतीमुळे चंदगडमध्ये राष्ट्रवादीचा विजय जवळपास निश्चित मानला जात आहे. काँग्रेसमधील अनेक कार्यकर्ते आणि सामाजिक नेत्यांचे समर्थन मिळण्याचीही अपेक्षा राजेश पाटील यांनी व्यक्त केली. पुरोगामी आणि विकासाभिमुख राजकारणावर मतदारांचा विश्वास निर्माण करण्यासाठी ही युती महत्त्वाची ठरणार आहे. कोल्हापुरातील इतर तालुक्यातही नव्या राजकीय समीकरणांची चर्चा वेग घेत आहे. गडहिंग्लजमध्ये भाजपसोबत संवाद सुरू आहे, तर कागलमध्ये संजय बाबा घाटगे यांच्याशी चर्चा होणार असल्याचं समजतंय. मात्र मुरगुडमध्ये भाजपसोबत आघाडी करणं कठीण असल्याचं हसन मुश्रीफ यांनी स्पष्ट केलं. या एकीने स्थानिक राजकारणाला नवीन दिशा मिळाली असून महायुतीसाठी हा निर्णय मोठा धक्का मानला जात आहे. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका तसेच पुढील राजकीय गणितावर या युतीचा मोठा प्रभाव पडणार असून कार्यकर्त्यात उत्साह निर्माण झाला आहे. अशाच इंटरेस्टिंग व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करा.